महाराष्ट्रात पहिलं खाजगी विद्यापीठ जेव्हा आलं, आघाडीचं सरकार होतं, विधान परिषदेत मी त्याला विरोध केला. दोन मागण्या केल्या होत्या, कारण त्या विद्यापीठामध्ये कोणत्याही गरीब विद्यार्थ्याला फ्रीशिपची सोय नव्हती आणि एस सी एस टी ओबीसीसाठी आरक्षण सुद्धा नव्हतं. माझ्या विरोधानंतर सरकारने ती मागणी मान्य केली. आता या घडीला महाराष्ट्रात तीस खाजगी विद्यापीठ आहेत, म्हणजे सेल्फ फायनान्स, स्वयं अर्थशासित. आता परवा जे नागपूरला अधिवेशन संपलं त्याच्या शेवटच्या दिवशी एक विधेयक विधान परिषदेत त्यांनी आणलं. अठरा डिसेंबरला विधानसभेत ते मंजूर झालं. या सगळ्या खाजगी विद्यापीठांचं एकछत्रीकरण करण्यासाठी एक नवं विधेयक, अम्ब्रेला विधेयक त्यांनी आणलं. या विधेयकात काय आहे? आरक्षण आहे, पण कोणत्याही फीची प्रतिपूर्तता होणार नाही. या विद्यापीठात प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्याला कोणतेही सरकारी वित्त सहाय्य मिळणार नाही, स्कॉलरशिप मिळणार नाही किंवा त्याने भरलेल्या फीची प्रतिपूर्ती होणार नाही, अशी स्पष्ट तरतूद या विधेयकामध्ये शासनाने केलेली आहे. आता राज्यपालांची सही झाली की त्याचं कायद्यात रूपांतर होईल. माझं महाराष्ट्रातील सगळ्या गरीब कष्टकरी शेतकऱ्यांच्या मुलांना आवाहन आहे की खाजगी विद्यापीठात तुमच्या हुशार आणि मेहनती मुलांना प्रवेश बंद होणार आहे जर त्यांच्याकडे पैसे नसतील तर. म्हणून या विधेयकाची होळी करा.